इथं मी दोन काढले ना.
आता ती दोन काढल्यास बघ.
व्हिडिओ घे. हा, अरे एकदम गप राहतात बसून.
गॅरंटी हाय लागली ती आहे.
हा
बघा कसली आहे बघा.
इथं लागतातच रे. ही बघ ग बय, ही बघ.
रुपया रुपया हात घ्या. कसली आहे बघ.
हो, खास रे सिस्टीम.
रुपया पहिल्यांदाच बघितले असेल ना?
हा, ही सिस्टीम पाहिजे. मी चिंबोऱ्या रापायला कधीच नाही बिला पुंजवली.
बघा कसली साईज भेटले. आणि ही खेकडी आहे ना कमीत कमी पाच ते दहा मिनिटांनी पूर्ण हुशार होईल. हे हा आहे पण बारीक आहे, एवढा मोठा बिल असेल. एवढी साईज बघा, बरी आहे, मस्त साईज आहे बघा.
बरी आहे ती चांगलं
ही पण आहे ना पूर्ण लूल पडले बघा. रुपया ही बघ बाजूला आणले बघ, त्या बाजूलाच आहे बघ वरती वरती नाही बघ,
चालणार नाही ना?
ना. देव.
पण साईज चांग
ती पण लूल पडले. अशा खेकड्या आहेत ना पूर्ण लूल होतात, म्हणजे अशी बिल पॅक करून.
हा.
ही बघा आली, ही पूर्ण हुशार झाली ही बघा, एकदम सोपी पद्धत.
सावला नो कच्ची लागेल तर
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलोय खेकडे पकडायला. बरेच दिवसांनी आपल्याला भेटलाय रुपेश. गेल्या वर्षी गेलेलो, तिथून ह्या वर्षी भेटतोय आपण खेकडे पकडायला सोबत. तर कसं माहिती आहे, खेकडे पकडण्याची एक आज वेगळी पद्धत तुम्हाला बघायला भेटणार आहे. फिरायचो इकडे तिकडे
भरपूर, म्हणजे हिसाबच नाही.
हिसाबच नाही, भरपूर फिरायचो,
आणि आपण कसं घरी राहून आम्हाला बोर होतो, त्यामुळे आम्ही जास्त जास्त वेळ जर गावाला कधी आलो, राख्यात असतो जिकडे, आम्ही जंगलामध्ये जास्त वेळ वाया घालवतो आमचा.
बोर होतो. हम्म
म्हणजे जंगलामध्ये पक्ष्यांचा ह्यांचा त्यांचा आम्ही वेगवेगळा अनुभव घेत असतो.
जंगलामध्येच हा अनुभव घेत असतो नवीन नवीन, मजा यायची.
झाडाची पाळं, करवंदीची बोक्या, असं बरंच काय काय बघायला भेटतं, वेगवेगळं अनुभव भेटतो.
हम्म मग आणि भरपूर मजा करायचो.
म्हणजे मला अनुभव भेटतो, राख्याला बघायला भेटतं.
हम्म तर भरपूर मजा यायची. तर आज आहे ना एवढ्या दिवसांनी आपल्याला भेटलाय रुपेश, मजा येणार आहे.
हा माझा बाबू, बाबूला दाखव. बाबू हात दाखव.
हाय कर.
हा चार वर्षाचा
हा तुझं नाव काय?
श्लोक
श्लोक. बघ कसं बोलते.
लोक रुपेश पेटेने.
बोल बोल, पूर्ण नाव सांग.
श्लोक उपेश पटेल.
हा
हा, राहणार कुठे?
मान्यवाडी.
वांद्रेवाडी.
हा बरोबर.
तर रुपयाचा रुपयाचा पोरगा पण आलाय सोबत आज खेकडे पकडायला. त्याला मेन म्हणजे आंघोळी करायची आहे, तर त्याला घेऊन आलो सोबत.
<laughs> त्या त्यासाठी
आणि गरमी होते ना, भरपूर गरमी होते. बघूया एक बघूया आता बिलं भेटतात का आपल्याला, बिलं पॅक करायची आहेत.
तू बिल शोध,
हम्म तू इकडे आंघोळी करून घे त्याला.
मी ह्याला आंघोळी घालतो.
तर बिलं शोधून घेऊ, बिलं पॅक करू आपण आणि ती रात्री काढायला येऊ नाही रुपया, म्हणजे पाच सहा वाजेपर्यंत काढायला येऊ.
हो, सहा वाजेपर्यंत काढायला येऊ.
तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडतो व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा,
तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल.
बघायला भेटतील.
तर चला सुरुवात करूया पटापट. हो रे मस्त आहे, मस्त आहे, बऱ्यापैकी आहे.
बघा
खेकडी भेटली रुपयाला.
मीडियम म्हणजे छोटी आहे.
दोन्ही डॉलरने दिसत नाही ना तरी आपल्यासोबत खेकडे रापायला कधी बनणार रुपया, म्हणजे आमची जोडीच होती.
हा कधी पण तो म्हणजे नादच आहे आपल्याला तो.
नादच आहे बरोबर.
हो
बिल भेटला आपल्याला एक, हा बघ जबरदस्त बिल भेटलाय, तोच मोठा बिल.
तोच ना.
आणि ह्याच्यामध्ये चिंबोरी असेल ना भरपूर मोठ्या साईजची असेल. आणि दोन असले तर असतील. इकडे एक बिल गेलाय आणि एक खालच्या साईडला गेलाय बघा. तर हे बिल आपण पॅक करू.
बिल पॅक करू आपण.
पाला काढतोय आपण, आपल्याला बिल पॅक करायचं आहे.
तर आपल्याला इकडे असा आहे ना भन्नाट असा बिल भेटलाय.
बिल भेटलेलं आहे.
खेकडी पण चांगली असू शकते आतमध्ये, उकरले भरपूर.
भेटले बाबा.
नाही तर बघूया.
आणि मस्तपैकी आपण पॅक करू बिल.
हां ओके.
जाम खोल गेले चिंबोरी.
हा पाला पडत पाहिजे का काढू? जाम पाला लागेल. बिल पण तेवढाच मोठा आहे,
बिल पण जाम मोठा आहे, कारण बिलच मोठा आहे भरपूर.
भरपूर पाला लागणार आहे कारण खूपच बिल मोठा आहे.
हे बघा बिल पॅक करू पूर्ण
हम्म.
आणि त्याच्यावरती आपण ठेवू माती. हे बघा सर्व मिक्स
समजणार नाही ना कोणाला.
सामान मस्त पॅक केला बघा बिल.
पूर्णपणे बिल पॅक झालेला आहे हा.
तर अशा पद्धतीने आपल्याला बिलं पॅक करायचे आहेत.
पहिला बिल एक पॅक झालेला आहे.
कमीत कमीत सात आठ तरी बिलं पॅक करू नाही रुपया.
हां, सात आठ
पटापट पटापट करू पॅक आणि येऊ आपण तीन तासांनी ती बिलं काढायला, म्हणजे कालोख होताना नाही तर ते आपल्याला चिंबोऱ्या चांगल्या भेटतील बघूया.
परत येऊ थोड्या वेळाने. हम्म.
आणि बिलं आणि चिंबोऱ्या पकडण्याची एकदम सोपी पद्धत आहे.
सोपी पद्धत एकदम.
बिल गेलाय जबरदस्त, खेकडीने उकरलाय चांगलाच. कोयते आणायला पाहिजे होतो आपण.
हम्म.
खेकडीच काढली, खेकडीच काढली.
हा लागली
हे बघा जबरदस्त साईजची खेकडी भेटली, एकच नंबर.
काय बात करतोस?
म्हणजे बिल पॅक करत होतो आपण पण खेकडी चांगली भेटली बिग पॅ बिल पॅक करतानाच. ठीक आहे,
उलटी देतोस ना? आया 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 थांब, मला अशी दे. बाप रे बाप रे बाप.
जबरदस्त साईज भेटली. म्हणजे आपण बिल पॅक करत होतो, बिल पॅक करतानाच कसली भेटली.
अबे बघ.
हा बघा इथे एक बिल आहे चांगला, आपण बिल आपण पॅक करू. चांगलाच गेला आत रुपया.
हो ना.
हे बघा इथे काय ना पूर्ण बिल पॅक करू आपण. ह्याच्यात पण चांगली खेकडी असेल. हे बघा इथे एक बिल पॅक झालाय आपला मस्तपैकी.
आणि रुपयाने वाटतं तिकडे चिंबोरी पण काढला नव्हतं काय?
काढू तुला
काढ दाखव. अरे हो, अरे मस्त आहे, मस्त आहे.
हा पप
दाखवायची. हम्म, मस्त साईज आहे. पटकन दगड रापून कुठून काढला नाही बघा इथं. हे बघा माती किती उकरलेली आहे बघा. बापरे, हे बघा डिगच्या डिग आहे.
काढून टाकायचा
ह्याच्यामध्ये चांगली खेकडी असू शकते आतमध्ये. भरपूर खोल गेले.
हा ना.
बिलायला मस्त आपण पॅक करून घेऊ. कोयते असते तुला भारी काम झालं असतं.
हम्म.
थोडी माती टाकायची त्याच्यावरती आणि पाला टाकायचा. बिल एकदम पॅक.
तू पुन्हा काय करून ठेवतो?
काय नाही समजतं ते. ओके, चला जाऊ पुढं हा पाला घेऊन. चल.
झाला इथला पॅक झाला.
हम्म. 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 वाकून हाताला लागेल.
ला लागल लगेच हाताला लागल, हाताला लागल लगेच,
या बघा कसली बिला गेलेत, जबरदस्त.
तुझ्या हाताला लागते लागेल लगेच.
झाडाच्या बुंदात आहे रुपया दोन आहेत इकडे खेकड्या.
हा ना.
झाडाच्या बुंदात आहे. हा काहीतरी खाल्लेला आहे इथं, कारंदा खाल्लेला आहे खेकडीने.
हा हा ही आपली ही ना दिंड्याच्या पुन्हा.
हम्म. हो दिंड्याचा नाही, दुसरं नाही. दोन बिलं आहेत.
हा हा ना.
हा थांब तिथंच. हा एकच बिल पॅक करण्यासारखा आहे इथं.
हा हो हा अरे वा हो अरे बापरे
हा बिल पॅक करण्यासारखा नाही आहे कारण पूर्ण बुंदात आहे.
नाही हा
एक बिल पॅक झाला रुपया तिथनं आरामात असं या सरळ आहे.
येऊ
हा तिथं लाकूड आहे, त्याला धर. चप्पल राहिली ना खाली, तिकडे तिकडे. हा ते पुढं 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 इकडं. हा ते थांब जरा,
थांब घेतो ना, तू येऊ नको.
आरामात आहे.
आलो चल.
चल आला ना. आणि हा बिल बघा कसला भेटलाय जबरदस्त.
या अडचणीत सहजासहजी कोण शिरत पण नसेल,
शिरत नाही, भरपूर अडचण आहे इकडं.
त्यामध्ये आपणच शिरू शकतो.
रुपयाला घेऊन शिरलंय आतमध्ये. आणि हा बिल बघा कसला आहे, बापरे.
खेकडी असली ना तर लय भारी मोठी असेल एकदम. बिलच बघा कसला गेलाय रुपया, एकदम डेंजर बिल आहे.
है ना, बघूया ह्याचा अंदाज तुम्हाला रात्री येईलच.
हम्म. हं, रात्री आपण येऊ बिल काढायला.
आता का आम्ही पण आतमध्ये बिलातला अंदाज, बिलाचा अंदाज मातीच्या उक माती ज खेकडी जशी उकारली असते त्याचा अंदाज लावून आम्ही खेकडीचा अंदाज लावतो.
हम्म, तर बिल बघा कसला गेलाय, समोरच गेलाय. त्याला पॅक करू आपण.
स्ट्रेट
बिल पॅक करायला तर हा पहिला आपण बिल पॅक करून घेऊ, सगळं मिक्स लावू पाला. चिंबोरी असली ना तर चांगलीच मोठ्या साईजची असेल. तर हा बघा बिल कसला गेलाय खोल एकदम. पहिले आपण माती काढू सगळी आतमनची, चांगलाच बिल गेला. त्या पाला ठेवू आतमध्ये.
अच्छा, मोठी खेकडी आहे.
हम्म. लागली
होय,
रुपयाला पण तिकडे खेकडी लागली. बघा इकडे असं पॅक.
ती गेली ना खेकडी, ती ही आहे आणि दुसरी आतमध्ये पण आहे, दोन आहेत.
हा दोन्ही पण भेटल्या रुपयाला. तिकडे दोन चिंबोरे भेटल्यात. तर हा पूर्ण बिल बिल पॅक करू पहिला.
हे बघ.
बिल पॅक करून झालाय. आणि इकडे बघा रुपयाला एक चिंबोरी लागली वाटतं.
हा काढतो आता, थोड्या वेळातच काढतो.
हाय जवळ आहे.
हो जवळ आहे, काढली. हा
हा रुपया वरती उ- हे उठू नको जास्त, उठू नको जास्त, खाली आहे. खालून ये, खालून ये, खालून ये. अरे मस्त साईज आहे.
हा
हो हो दाखव रुपया.
हा थांब, हे बघ.
ही बघ मस्त साईजची काढला ना रुपयाने. रुपयाने मला वाटते तीन चिंबोऱ्या काढला नसेल ना? तीन चिंबोऱ्या, एक एक मी काढली.
हे पकड, मी ती बाजूची दगड पण बघतो एक. हा
हम्म, हम्म. दे
हे पकड, मी बाजूची दगड एक बघतो.
थांब. मोठी आहे, गेली.
हो गेली कुठं? हो
अय्या खाली गेली असं.
उपटले ना दगड.
ते एक काढला इथून. ही बघा जबरदस्त साईज आहे. ह्या दगडीतनं काढणार.
इकडे आली असेल.
आणि एक गेली चिंबोरी, तो चांगली साईज. केवढा आहे, मस्त मोठा साईजचा आहे रे रुपया, मोठी साईज.
मोठी साईज आहे ना. ओके. ह्या राख्या इथं खेकडा चांगले असेल, कारण ह्या अडचणीमध्ये शिरण्याची सहजासहजी कोण डेअरिंग करत नाही.
खेकडी पण चांगलीच मोठी असेल. शिरण्याची करत नाही. जबरदस्त साईज असेल ह्याच्यात, भरपूर मोठी असेल रुपया, भरपूर मोठी असेल खेकडी.
हा ना,
हम्म. बिलच बघा एवढा पाला आणलाय. जाऊ तिला.
माती.
इथं दोन केली ना,
हो इथंच दोन केली.
सात झाले ना एकूण. लक्षात आहेत ना कुठं कुठं जालीमध्ये?
तर चला मित्रांनो, वाजले साडेसात आणि साडेसातला आपण म्हणजे लवकर आलो, कारण रुपयाला पण घरी जायचं लवकर ना. रुपया पाहुणे आलेत आणि बघूया खेकडे काढायचे आहेत आपल्याला.
हो रे, लवकर जायचं, पाहुणे आले.
खेकडे काढायला जाऊया, पहिल्या बिलापासून स्टार्ट करू, बघूया भेटतील काय. रुपया तुला काय वाटतंय?
ओके, नक्की भेट नक्की भेटतील. तुमचा पण आशीर्वाद राहू द्या.
तर चला जाऊया, बघूया. चला
चला आता आलोय आपण जागेवर.
जागेवर इथून स्टार्ट करू.
पहिला बिल सोडला इथं कुठेतरी. इथं दोन आहेत ना,
पहिला तिकडेच ऑन. इथं तीन आहेत.
तीन आहेत ना, तीन बिल आता दोन तरी लागले पाहिजे.
हम्म.
चला आलोय.
आपल्या सोबत ऍड झाला इकडे साहिल आहे आणि इकडे प्रसाद आहे. म्हणजे अचानक भेटले आपल्याला इथे रस्त्यातच, तर त्यांना घेऊन आले सोबत. तर प्रसाद काय बोलतोस, भेटतील ना खेकड्या?
हा उजेड दाखवा. कुठं बुजवले कुठं भेटतील ना?
कुठे गुंजवलेस कुठे इथं ना?
हा इथं जंबून तुम्ही त्याला उजेड दाखवा.
हा भाई इथं बुंजवला एक पॅक केलाय. धर. ही बघा पूर्ण आहे ना अशी लूल होते.
मोठी आहे पण
ही बघा अशी पूर्ण लूल होते खेकडी पूर्ण, तिला चालताना पण नाही ते व्यवस्थित.
कोणी हे झाले काय हे बघ.
हे बघा ह्या बिलातून निघून आली बाहेर ती आणि मस्त साईजची भेटली. तो पण जेंट्स आहे तो पण. दगड पण ठेवलेले आतमध्ये. हे बघा असली तर चांगली मोठी असेल.
यांची वाजवत आहे.
गुदमरली असली खेकडी. उद्या उकरल बघ असली. आणि खोल बिला गेली ना तरी खेकडी झिंगली असली, खेकडी गुदमरली असली तरी भेटणार नाही. कारण काय माहितीये, पूर्ण खोल जाऊन ती बसते परत तलाला. असं होतं काम. ह्याच्यात बघूया. बघा लागली एकदम बिग साईज.
हा
ह्या बघा आणि पूर्ण आहे ना अशी गुदमरलेली असते.
मस्त आहे बघ.
बघा हे बघा दाखव रुपये हात ठेव बघे बघे हात दे.
रुपये घे पूर्ण गुद मारले ते.
शिव्या नको देऊ,
पुरी
पकड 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 बघू दे.
शिव्या नको देऊ.
हे झाले.
हे बघा कशी मेलेली असते बघा,
सॉलिड रे खेकडी भेटली.
रुपया बघ कसं पकडतोय.
कशी वाटते. आता पूर्ण बाहेर हुशार होईल ते.
एक नंबर रे,
आता पण थोडा
सॉलिड रे.
इकडे
सॉस हे केला ना एकदम हे होत राहता, तंदुरुस्त होईल.
टाक. ठीक आहे.
हा
चला आता आपण ह्या कोपऱ्यातल्या बघू.
जालीतल्या बिलात आलो ना? नाही, नदीतल्या.
इथे बघितलं.
इथं मी दोन काढले ना.
आता ती दोन काढल्यास बघ.
व्हिडिओ घे हा. अरे एकदम गप राहतात बसून.
गॅरंटी ठेव.
एक भेटले तर लय भारी काम होईल.
हाय लागली, मोठी आहे
आय सांगते. हा
बघा
इथं लागतातच रे.
हा
कसली आहे बघा.
ही बघ,
रुपये रुपये आहे बघ, पूर्ण मेल्यासारखे झाले,
बघ रे. अच्छा आया, पकड पकड पकड, पिशवी पकड.
पूर्ण लूज पडले,
चावणार ना ती, लोल पडले ते.
नाही नाही नाही, बघू दे मला, पिशवी पकड.
चावणार ना की लोल पडले ते एकदम.
पूर्ण लूज पडले बघा.
आई सौदे कसली आहे प खास रे सिस्टीम.
रुपये पहिल्यांदाच बघितले असेल ना.
हा ही सिस्टीम पाहिजे. मी चिंबोरे रापायला कधीच नाही बिला पुंजवली रे.
आणि ही खेकडी आहे ना आता बघा कशी आहे, पण अजून पाच मिनिटं अशी बाहेर ठेवली ना तर तशी होती ना पहिली तशी होईल.
एक नंबर.
हे बघा पूर्ण लूज पडले.
कडक रे.
हा बघा इथे एक बिल आहे, ह्याच्यात असली तर जबरदस्त असेल मोठी साईज. हे हा आहे पण बारीक आहे, एवढा मोठा बिल असेल. एवढी साईज बघा, बरी आहे, मस्त साईज आहे बघा.
बरी आहे ती चांगली
ही पण आहे ना पूर्ण लूल पडले बघा. रुपया ही बघ बाजूला आणले बघ, त्या बाजूलाच आहे बघ वरती वरती नाही बघ,
चालणार नाही ना?
ना. हा देव
पण साईज चांगली आहे रे, पण
ती पण लूल पडले, लूल पडले पूर्ण.
लोल पडले
लूल पडले. चल टाक पिशवी.
आणि अशा खेकडे आहेत ना पूर्ण लूल पडतात हे बघा, आणि अशा आपल्याला भेटतात. आणि अजून पाच ते दहा मिनिटांमध्ये ह्या पूर्ण जशा होत्या ना तशा होतील पूर्ण.
ती पण तिला ठेव रुपयाचा पाण्यात ठेव.
टाइम भरपूर झाला.
होय
हलकट टाक बघा झाले, चल घे
रुपयाचा त्यांना ना थोडा सॉस दे.
पाणी भर त्यात थोडासा. हा बघा इथे एक बिल वाटतं पॅक केलाय, इथे काय बिल, हा बिल काढू.
ही बघा, ही बघ केवढी आहे. ही बघा एक
तुला पाण्यात
जबरदस्त साईज, परत एक आहे ना जबरदस्त साईज. आणि पूर्ण हे बघा लूल पडले झाले बघ मस्त.
मस्त भेटणार.
अजून किती आपला एक बिल असेल ना जाली खाली आलेली बाहेर, म्हणजे एवढी पण पूर्ण ही झिंगली नाही ती आलेली बाहेर ती.
एक बिल अजून जाली खाली.
तिने दुसरा बिल पाळला हो.
हम्म. हा
ही बघा आली, ही पूर्ण हुशार झाली ही बघा.
अरे
<clears throat> म्हणजे तिने बिल आहे ना लगेच दुसरा काढला. चांगला हाय काय बघतो अजून एक.
हा, इकडे बिल पॅक केलेलं.
हम्म ती इकडनं बिल पाडला ना तिने.
ही कुठून आली मग? तीच आली असेल मग बाहेर.
हम्म
बघ ट्राय करून बघ एकदा.
हम्म तीच आली, तीच आली.
हम्म? तीच आली असेल एक साईडने.
चला मस्त साईजची भेटली बघा. चल साईजच्या चिंबोऱ्या आपल्याला भेटल्या. ही पूर्ण हुशार आहे बघा.
राख्या खाली ठेव पाण्यात.
पकड.
चावशीलो
नाही घे नीट पकड,
नाही पकड.
कुठं आहे? हा सोड आता.
आता उलटी पकड का बघ.
आणि झोडी हिला लय ताकद आहे,
व्हिडिओ चालू आहे. हा मस्त आहे ना,
एकदम कडक
आणि एकदम सोपी पद्धत. धर हे घे. हे बघा पटकन किती झाले आपल्या, एकदम सोपी पद्धत.
कडक रे जायला. सावला
तर मजा आली भरपूर, म्हणजे पूर्ण माखलो मी, पूर्ण म्हणजे पूर्ण माखलो, कारण खेकडेच तसे आतमध्ये गेलेले खोल.
भरपूर मजा आली.
आणि बिलं पॅक करून, म्हणजे ही पद्धत कोण वापरत नाही आपल्या साईडला, आपण इकडे वापरतो. आणि एकदम सोपी पद्धत तुम्ही बघितली असाल. म्हणजे आपण आहे ना बिलं पॅक करायची, पाला वगैरे कुठला पण वापरू शकतो, त्याच्यावरती माती ठेवून आहे ना पूर्ण बिलं पॅक करायची आणि दोन ते अडीच तासाने ती बिलं काढायची.
उद्याच्या परवाच्या व्हिडिओमध्ये
तर असे आपल्याला खेकडे भेटतात. तर मजा आली. रुपया तुला कशी वाटली टेक्निक?
एकदम मला मजा आली खूप. मी म्हणजे चिंबोऱ्या पकडायला लागले मला वीस एक वर्ष झाली असतील, पण मी ही पद्धत पहिल्यांदा वापरली.
हम्म. हा, तर रुपयाने पण पहिल्यांदा बघितला नाही ही पद्धत. म्हणजे आम्ही एवढ्या जुन्या असून, म्हणजे लहानपणापासून सोबत असून आपल्याला ही टेक्निक माहिती नाही.
हा चिंबोऱ्या पकडतो आम्ही, असं कधी पकडली नाही.
तर मजा आली. बघूया घरी जाऊन किती टोटल भेटल्यात आपल्याला. चला तर घरी जाऊ पटकन. तर ह्या बघा आपल्याला इकडे घरी चार घेऊन आलोय. आणि माहिती आहे तुम्हाला बघितलात पूर्ण लूल पडलेल्या खेकड्या. आणि आता बघा पूर्ण हुशार हुशार झालेत एकदम.
आणि जेव्हा पकडले ना तेव्हा पूर्ण लूल पडलेलं आहे बघा. आणि आता बघा टेक्निक आहे ना जबरदस्त आहे. आणि खेकडे अशा टेक्निकने आहे ना भरपूर भेटतात आणि एकदम सोप्या पद्धतीने. तर तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.